साजूक तूप टाकायचं असतं आणि कापसाची वात लावायची. व वात पेटवल्यावर हळूहळू अखंड दिवा पेट घेतो. मग तुपाचं आणि शेणाचं एक होम सारख्याने वातावरण तयार होतं.
लेडीज शिलिंग बॅगामध्ये हा नॅचरल बफेलो आपला रेग्युलर पॅटर्न मोरपंखी हा दोन हजार रुपये ह्याच्या.
पूर्ण हँडमेड असे येणार आहे. आणि काय स्टार्टिंग रेंज असणार आहे साधारणतः? अच्छा, हा, ही सुद्धा छान आहे एम्ब्रॉयडरी केलेली कुर्ती बघू शकता डेनिम मध्ये.
केलेली आहे. बटन दाबलात, फोल्ड केलात, पर्समध्ये टाकलात, कुठे घेऊन जा. मोठी जेवढी गरम होते तेवढीच गरम होणार. मोठ्या.
बाराशेच्या रेंज मध्ये बघू शकता, खूप सुंदर आहे कुर्ती आणि कपडा क्वालिटी चांगली असणार आहे, अस्तर.
मशीन वॉश, अस्तर भी रहेगा.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्मित हास्य आयोजित भव्य ग्राहक पेठ हे एक्झिबिशन पाहण्यासाठी दादर येथे जाणार आहोत. खूप छान असं एक्झिबिशन असणार आहे. या एक्झिबिशनची तारीख आहे अठ्ठावीस मार्च ते वीस एप्रिल आणि टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. खूप छान असं एक्झिबिशन असणार आहे. चला तर मग जाऊया एक्झिबिशन पाहण्यासाठी. आपण आलो आहोत दादर वेस्टला डॉक्टर Antiniya disilva हायस्कूलच्या मैदानावर भव्य अशी ग्राहक पेठ प्रदर्शन लागलेलं आहे. तेच प्रदर्शन पाहण्यासाठी चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया प्रदर्शनामध्ये काय काय पाहायला मिळतं ते. नमस्कार.
नमस्कार.
काय?
हे तुम्हाला अपचन, पित्त, गॅस, ॲसिडिटी होते ना, त्यासाठी छान असतं. एक वाटी पाणी किंवा ताकामध्ये एक चमचा घाला पात्यामध्ये.
अच्छा.
तसेच केशरवेलचे अर्क आहे, हे तुम्ही गरम थंड दूध, खीर, बासुंदी, चक्का, श्रीखंड, घरामध्ये आपण जे गोड बनवतो ज्यामध्ये वेलची किंवा केसर घालतो त्याऐवजी घालायचे, छान रंग आणि स्वाद येतो. तसेच जाम आहे नॅचरल, हापूस आंबा जाम आहे, खरवस आहे रेडीमिक्स, हा नॅचरल.
ओके. अच्छा, हे हापूस आंबा जाम आहे का येते?
तसेच खरवसचं रेडीमिक्स आहे. ही अर्धा किलो चिकाची पावडर. तसेच लिंबूचं लोणचं आहे, मिरचीचं लोणचं आहे, कैरीचं आहे, कैरी ठेचा आहे, आंबे हळद आवळा क्रश आहे, आले लिंबू वडी आहे, हापूस आंबा वडी आहे, वडीचं पण रेडीमिक्स आहे. ते पूर्ण पॅकेटमध्ये फक्त अर्धा लिटर पाणी घाला, सोलकढी तयार होते.
हे रेडी मिक्स आहे का?
त्यामध्ये कोकम ज्यूस, नारळ दूध, लसूण, हिरवी मिरची सर्व आहे, फक्त पाणी घालायचं.
ओके.
की जसं नॅचरल सरबत आहे, पेरू आहे, जिरा मसाला आहे, हापूस आंबा आहे, कैरीपणा आहे, अ, जलजिरा आहे, जिरा मसाला आहे, असे भरपूर आहे.
नमस्कार.
नमस्कार. आपल्याकडे आहेत पंचगव्यापासून बनलेलं ऑर्गॅनिक उदबत्त्या, धूप स्टिक्स आणि पंचगव्याचे दिवे आणि कप धूप. आपल्या ब्रँडचं नाव आहे गामता ऑर्गॅनिक इसेन्स. आपण आहोत कांदिवलीमधून. तसेच आपल्याकडे नऊ सुगंध आहेत उदबत्त्यांमध्ये.
अच्छा.
होली हवन, किंगली कस्तुरी, मिरॅकल मजमुआ, authentic agarwood, sacred sandal, saffron rose, saffron sandal आणि सॅफ्रॉन ऊद. मग ह्याच सुगंधाचे असे कॉम्बो पॅक सुद्धा आहेत, जे आपण गिफ्टिंगसाठी आणि डेली यूजसाठी सुद्धा वापरू शकतो, ज्यामध्ये वेगवेगळे सुगंध आपण अनुभवू शकतो.
ओके. अच्छा, हे कसे आहेत?
असे आहेत. हा सिक्स पॅक कॉम्बोची price six ninety M R P आहे, जो आता साडेपाचशे मध्ये उपलब्ध आहे आपल्याला.
अच्छा, म्हणजे ऑफर आहे सध्या.
हो, वीस टक्के ऑफ आहेत ओव्हरऑल.
ओके.
मग सांब्राणी कपधूप्स आहेत आपले, सांब्राणीचा सुगंध आहे. आणि मग पंचगव्यचे दिवे आहेत गाईच्या शेणापासून बनलेले. त्यामध्ये साजूक तूप टाकायचं असतं आणि कापसाची वात लावायची. मग वात पेटवल्यावर हळूहळू अखंड दिवा पेट घेतो. मग तुपाचं आणि शेणाचं एक होमसारख्याने वातावरण तयार होतं.
ओके.
तसेच मग गिफ्टिंगसाठी पूर्ण गिफ्ट हॅम्पर आहे आपला, ज्यामध्ये सहा कप धूप, भीमसेनी कापूर, मग बांबुलेस उदबत्त्या आणि धूप स्टिक्स हे सर्व एकत्र येतं. हा पूर्ण असं श्रिंक पॅक देतो गिफ्टिंगसाठी.
अच्छा, हा काय रेंजनी आहे?
याची M R P seven fifty आहे, जो आता फाय फिफ्टीमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा, ऑफरमध्ये.
असे येस, ओव्हरऑल सगळेच प्रोडक्ट एम आर पीवरती ट्वेंटी पर्सेंटपर्यंत डिस्काउंट आहे.
ओके.
तुम्ही हे घेऊ शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight two eight zero five two six double one.
अच्छा. Mahalakshmi arts म्हणून हे स्टॉल आहे, तिथे तुम्हाला अशी ज्वेलरी मिळेल.
ग्रॅममध्ये सगळे.
वन ग्रॅम मध्ये पूर्ण हँडमेड ज्वेलरी आहे, बघू शकता. इयरिंग्स मध्ये सुद्धा खूप व्हेरायटी तुम्हाला इथे मिळेल. हे वज्रटीका आहेत, बघू शकता. पूर्ण हँडमेड असं येणार आहे. आणि काय स्टार्टिंग रेंज असणार आहे साधारणतः?
पंधराशे.
अच्छा, पंधराशे रुपयापासून असे छान छान तुम्हाला वज्रटीकामध्ये कलेक्शन मिळणार आहे.
पंधराशे, दोन हजार.
हे काय रेंजने आहेत थोडे?
हे वन ग्राम मध्ये दोन हजार.
अच्छा, वन ग्राम मध्ये. आणि ह्या नथी आहेत. अच्छा, वेगळं असं नथींमध्ये काय हवं असेल तर तुम्ही ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. बघू शकता, खूप छान छान असे नथीचे तुम्हाला इथे डिझाईन्स मिळतील. आणि काय कोणाला जर अ, मागवायचं असेल तर contact number?
Eight seven zero one five eight six five seven.
Okay, thank. नमस्कार.
नमस्कार मैम, खादी कॉटन का कलेक्शन रहेगा, पूरा कलर में रहेगा, कॉटन में भी रहेगा और व्हाइट में रहेगा।
अच्छा, ओके.
ट्वेल्व हंड्रेड
बाराशेच्या रेंजमध्ये खादी कॉटनमध्ये आहे, बघू शकता. नेकला असं वर्क येईल.
फाइव एक्सएल तक।
अच्छा, फाय एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळतील.
ब्लाउज भी रहेगा, थाउजेंड का रहेगा ब्लाउज
अच्छा, खादी कॉटनमध्ये ब्लाऊज सुद्धा आहेत, हजार रुपयाला आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला असे असे work केलेले सुद्धा मिळतील.
one thousand
बघू शकता, छान छान असे पॅटर्न्स ब्लाऊज मध्ये मिळतील तुम्हाला.
eight hundred
अच्छा, प्युअर खादी कॉटन मध्ये ही शॉर्ट कुर्ती आहे.
लाइनिंग के साथ रहेगा, डबल कपड़े में रहेगा, स्टिच है कपड़ा।
अच्छा, खूप छान आहे. मध्ये सायझेस काय आहेत?
Five X L
five XL पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस आहेत. त्याच्या भरपूर सारी व्हेरायटी तुम्हाला खादीमध्ये, शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये, कुर्तीमध्ये मिळतील. वेगवेगळे पॅटर्न्स मिळतील ते.
twelve hundred
अच्छा, बाराशेच्या रेंजमध्ये बघू शकता.
machine work,
खूप सुंदर आहे कुर्ती आणि कपडा क्वालिटी चांगली असणार आहे, अस्तर येईल मध्ये.
अस्तर भी रहेगा,
आणि उन्हाळ्यासाठी तुम्हाला अशा खादी कॉटनमध्ये कुर्तीज घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही ह्या एक्झिबिशनला भेट द्या, कारण खूप सारी व्हरायटी तुम्हाला कुर्तीजमध्ये पाहायला मिळेल. आता बाराशेच्याच रेंजमध्ये कुर्ती येणार आहे. अशा छान.
फुल सेट
फुल सेट कैसा आहे?
Two thousand five hundred.
अच्छा, जर फुल सेट हवा असेल तुम्हाला तर तो टू थाउजंड फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये, म्हणजे अडीच हजाराच्या रेंजमध्ये फुल सेट मिळेल.
Nine three six eight double two six two seven two.
अच्छा, नमस्कार.
नमस्कार, आमचं एस के एंटरप्राइजेस ठाणे.
अच्छा.
ही आईस बॅग आहे, याच्यामध्ये आईस टाकायचं असतं. हे शेक द्यायला चांगली पडतं. सात ते आठ तास आईस राहतो, पाणी होत नाही. हे प्रवासात, घरात, गाडीत, कारमध्ये तुम्ही आपल्या अशा प्रकारे तुम्ही कुठे याला यूज करू शकता.
अच्छा, काय रेंज आहे याची?
ही वन फिफ्टीला पडतो तुम्हाला, दीडशे रुपयाला.
ओके.
हे शुगर फ्री आहे, शुगर कंट्रोल करण्याकरता. म्हणजे कोणाचा शुगर वाढला असेल तर हा कमी करतो प्रॉपर. हा जो पॉईंट असतो, हा पॉईंट प्रॉपर असा हाताला लावायचा असतो आणि शुगर प्रॉपर कंट्रोल होतं. हा जो पॉईंट असतो, हा पॉईंट प्रॉपर पकडून ठेवतो.
ओके.
हे थ्री डी मसाजर आहे. पायाला, पाठीला, कमरेला, नेकला, बॅकला आपण कुठे याला यूज करू शकतो.
अच्छा.
हे ॲक्युप्रेशर चप्पल आहे सिलिकॉनची, ऑल सीझन आहे. पाण्यात, उन्हात, घरात, स्टाईलवर कुठे वापरा. पायाला खूप रिलीफ मिळते एकदम. ते कास्य वाटी मसाजर आहे तुम्हाला आपल्याकडे.
अच्छा.
हे हल्ली काय करायचे बरेच जण, वाटी घासायची ना आपली, तुम्हाला घासायची गरज नाही लागत. प्रॉपर एकदम घर्षण होतं. याला तेल, तूप, घी काही लावून करू शकतो आपण.
आणि काय रेंज आहे याची?
हे ओरिजिनल काशी आहे. याची प्राइस आहे तशी चार हजार शंभर, इथे डिस्काउंट करून तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नासला पडतो. याची दोन वर्ष वॉरंटी येते कंपनीतर्फे. I S O certificate आहे, इंडियन प्रोडक्ट आहे.
ओके.
याचा.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव राम होटकर. माझं कंपनी नाव आशा लेदर वर्क आणि माझ्या टोटल लेदरचे हे मॅन्युफॅक्चर स्वतःच आहे. आपल्या आता लेदरचे प्रकार बघा. आपल्या हा हे झाला शेप लेदर आणि हा झाला बफी लेदर. आपल्याकडे तीस रुपये स्टार्टिंग चालू आहे. तीस रुपयावाला प्युअर लेदर आहे, पन्नास रुपयेवाला आहे, प्लस ऐंशी रुपयेवाला आहे, एकशे तीस रुपयेवाला आहे आणि एकशे ऐंशी रुपयेवाला आहे. हे झाले आपले शेप लेदरमध्ये.
अच्छा.
आता लेडीज वॅलेटमध्ये आपण घेतो तीनशे पन्नास रुपये, प्लस हे पाचशे रुपये, हे हे सातशे रुपये, हा सातशे पन्नास रुपये आणि हा सिलिंग घेतला तर आपल्याला हे एक हजार पन्नास रुपये.
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
ओके.
आता आपण जेंट्स वॅलेटमध्ये जर घ्यायला गेलात ना, स्टार्टिंगला आपल्या एकशे सत्तर रुपये प्लस दोनशे रुपये प्लस तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये प्लस हे पाचशे रुपये, हे साडेपाचशे रुपये आणि हे सहाशे रुपये एवढे.
अच्छा.
आता व्हिजिटिंग कार्ड होल्डरमध्ये गेलात ना आपण ना, सत्तर रुपयापासून ते अं, दोनशे रुपये आपल्याकडे असे आले का बघ.
अच्छा.
लेडीज बेल्ट तीनशे पन्नास रुपये, जेंट्स बेल्ट आपल्या चारशे आणि सहाशे रुपये बेल्ट झाला. आता हे लेडीज शिलिंग बॅगामध्ये हा नॅचरल बफेल आपला रे रेग्युलर पॅटर्न मोरपंखी, हा दोन हजार रुपये आहे. ह्याच्यामध्ये नऊ कलर आहेत. असा बी होतो आणि लॉंग बेल्ट बी. प्लस आता आपल्याकडे हे एक नवीन एक पॅटर्न आलेला आहे.
हा आपल्या बावीसशे रुपये. असा बी आहे ना, लॉंग पॅटर्न बी आहे. प्लस हे आपल्याकडनं हे असे समोसा पॅटर्न, आपलं हे जम्बो, हा पंचवीसशे रुपये. लॅपटॉप बॅग तीन हजार रुपये, कटपला बावीसशे रुपये. प्लस ऑफिस बॅग घेतले तर आपल्याला दोन हजार, तेवीसशे, सत्तावीसशे, तीन हजार तीनशे रुपये प्युअर लेदरमध्ये.
अच्छा.
जर आता आपण जर शेप लेदरमध्ये बघायला गेलात ना तर नऊशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, चौदाशे रुपये. सिलिंगमध्ये जर घ्यायला गेलं ना चारशे पन्नास, दोनशे पन्नास, सातशे आणि आठशे रुपये. आणि असे घेतले तर आपल्याला हे आठशे रुपयाला येईल.
अच्छा.
आता नॅचरल सिलिंग बॅगमध्ये घेतले तर तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये आणि हे साडे पंधराशे रुपये असे आहेत.
ओके.
आता आपण जर हे ट्रॉली बॅग प्युअर लेदरमध्ये हा येणार चार हजार दोनशे रुपयाला आणि विदाऊट ट्रॉलीवाले आपल्याला तीन हजार रुपयेवाले,
ही तीन हजार मध्ये.
तीन हजार रुपये. कलर प्रत्येक पीसमध्ये भेटणार.
ऑनलाईन वगैरे आहे का?
आणि ऑनलाईन जर तुम्ही कॉल केला तर आपल्याकडे ऑनलाईन आपल्याकडे भेटेल.
अच्छा.
Nine three two four double one six five seven four.
Okay.
Hello, नमस्ते. अ, आमच्याकडे डेनिमचे सगळे प्रोडक्ट आहे. शॉर्ट टॉप्स आहेत, तुम्ही बघू शकता. असे शॉर्ट टॉप्स या ह्या प्रकारे आणि सगळे कॉटनमध्येच आहेत.
अच्छा.
सातशे, आठशे, नऊशेच्या रेंजमध्ये आहेत.
ओके.
आणि त्याच्यानंतर बेबी फ्रॉक्स पण आहेत आमच्याकडे, सोळा नंबर ते थर्टी सिक्स नंबरपर्यंत.
आणि काय रेंजमध्ये आहेत ते?
ते आपले फोर हंड्रेडपासून स्टार्ट आहे. साईज वाईज त्याची प्राइस वाढत जाणार.
ओके.
आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, असे कुर्ते आहेत आमच्याकडे, लॉंग कुर्ते साईड कटवाले.
लॉंग मध्ये आहेत ना हे?
ते पण साईज वाईज प्राइस आहे, अकराशे बाराशेच्या रेंजमध्ये.
ओके.
त्याच्यानंतर असे वन पीस आहेत, साईडला कट नसतो ना, आपण वन पीस असे कुठे पटकन घालून फिरायला वगैरे जाताना तुम्ही घालू शकता.
अच्छा.
असे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे ते पण, पण साधारण बाराशे ते चौदाशेच्या दरम्यानच आहेत सगळे.
अच्छा.
आहेत आमच्याकडे कुर्त्यांचे खूप प्रकार आहेत तसे. हा बघा एक तसा आहे लॉंग मध्ये.
वा, खूप छान आहे डेनिम मध्ये वर्क केलेलं आहे कुर्ती.
आणि हे ना सगळे प्री वॉश पीस आहे, तुम्ही डायरेक्ट मशीन वॉश करू शकता.
अच्छा, मशीन वॉश करू शकतो.
हा, सगळे डायरेक्ट तुम्ही मशीन वॉश करू शकता, कारण का प्री वॉश आहे ना तर अजिबात आटणार नाही, अजिबात आटत नाही आणि रंग वगैरे पण जात नाही त्याचे. प्लस असे असे एम्ब्रॉयडरी वगैरे पण आहे काहीवर.
कुर्ती वा, ही सुद्धा छान आहे एम्ब्रॉयडरी केलेली कुर्ती, बघू शकता डेनिम मध्ये खूप सुंदर आहे. हँडला सुद्धा येईल एम्ब्रॉयडरी. आणि काय रेंज मध्ये आहे ही पण?
हो, आणि हे पण बाराशेच्या रेंजमध्येच आहेत.
ही पण बाराशेच्याच रेंज मध्ये.
हो, आणि हे शॉर्ट टॉप बघ आमच्याकडे फाय एक्सेल पर्यंत साईज आहे, मोठी साईज पण अवेलेबल आहे.
अच्छा, फाय एक्सेल पर्यंत शॉर्ट टॉपची इथे साईज मिळेल. बघू शकतात, मोठीच्या मोठी साईज आहे. नेहमी बिग साईज मिळत न नसतात, पण ह्यांच्या इथे तुम्हाला डेनिम मध्ये बिग साईज सुद्धा मिळेल, फाय एक्सेल.
हो, हा, कलेक्शन म्हणजे तुम्ही आता बघायला याल तेव्हा आमच्याकडे खूप व्हरायटी आहे तशी वेगवेगळे.
हम्म आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे डेनिम मध्ये, बघू शकतात.
ग्रे कलर मध्ये पण अवेलेबल आहे, वेगवेगळे एम्ब्रॉयडरी पण आहे.
सुंदर सुंदर कलर्स एम्ब्रॉयडरी केलेली शॉर्ट टॉप, लॉंग कुर्तीज तुम्हाला इथे मिळतील.
हा, हे बघा असे स्लीवलेस मध्ये पण आहे.
सिवलेस मध्ये हवे असतील ऑफिस वेअर साठी वगैरे तर ह्या छान आहेत कुर्तीज.
येस,
पाहते वेगळा असा कलर आहे. तुम्हाला जर असा वेगळा कलर हवा असेल डेनिम मध्ये तर तुम्ही घेऊ शकता.
हा बघा, कुर्तीमध्ये पण आहे मॅडम, पण डेनिम मध्ये हा एक न्यू कलर केलाय.
अच्छा, हा सुद्धा एक न्यू कलर आहे डेनिम मध्ये, बघू शकता.
Nine three nine three two six five seven eight double nine four.
Okay, thank you.
Manisha Patil नाव आहे त्यांचं.
Manisha Patil.
हम्म.
Okay.
नमस्कार मॅडम. घरगुती लागणारे आयटम आहेत, जशी ट्रॅव्हलिंग आयरन आहे. प्रवासात आपल्याला मोठे आयरन घेऊन जायला त्रास होतो ना, त्यासाठी छोटी बनवलेली आहे. बटन दाबलं, फोल्ड केलं, पर्समध्ये टाकलं, कुठे घेऊन जा. मोठी जेवढी गरम होते तेवढीच गरम होणार. मोठ्या म्हणजे फंक्शन आहेत, वूल आहे, कॉटन आहे, सिल्क आहे, सगळे फंक्शन यामध्ये आहेत. प्लस एक वर्षाची गॅरंटी आहे. एका वर्षात काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला फ्री रिप्लेसमेंट आहे. One year guarantee, made in India आहे.
अच्छा. ओके.
हे सोलर लॅम्प आहेत. याला घराच्या बाहेर कुठेही असं अडकवून ठेवायचं, सूर्यप्रकाशाने चार्ज होतात. रात्री अंधार झाला की ते ऑन होतात, सकाळी उजाडलं की ऑटोमॅटिकली ऑफ होतं. आपल्याला ऑन ऑफ करावं लागत नाही. सोलरवर चार्ज होतं, सोलरवर ऑन ऑफ होतं.
ओके.
चार्जेबल आहे. आणि हा इलेक्ट्रिक चार्ज करण्यासाठी चार्ज केलं तर एक तास चार्ज केलं की आठ तास चालतो. हे देवासमोर, दरवाजासमोर, ट्रॅव्हलिंगला, आउटडोअरला, कॅम्पिंगला वगैरे कुठे असं अडकवून ठेवता येतं.
अच्छा.
अनब्रेकेबल आहे. गावी वारंवार लाईट जात असते, असं आपटला तरी तुटत फुटत नाही. टोटली अनब्रेकेबल आयटम आहे तुम्हाला.
ओके, काय रेंज आहे याची?
हे दोनशे रुपयाचं आहे.
दोनशे रुपयाला.
हो, सोलर घेतलं तीनशे आणि आयरन घेतली आठशे रुपयाची, एट हंड्रेडची आहे. हे सेन्सर लाईट आहे.
हे काय आहे?
याला कपाटात लावायचं. कपाटाचा दरवाजा उघडला की लाईट ऑन होणार, कपाटाचा दरवाजा बंद केला की लाईट बंद झाली. याला असं भिंतीला लावून ठेवायचं. रात्री आपण टॉयलेट बाथरूमला उठतो, याच्या समोरून गेलात की लाईट ऑन होते. सेन्सरवर चालतं ते.
अच्छा.
हे स्लायडिंग साफ करायचं. स्लायडिंग मधला कचरा आपल्याला बाहेर काढता येत नाही. व्हॅक्युम क्लीनर म्हणतात याला. चार्ज करायचं. याला एक तास चार्ज केलं की सहा तास चालतं.
अच्छा.
स्लायडिंगमध्ये अशा प्रकारचा कचरा असतो. हे फिल्टर आहे, फिल्टरला याच्यामध्ये लावायचं. याला करायचं असं लॉक. स्लायडिंगमध्ये कचरा असतो, बटन दाबलं, स्लायडिंगचे ट्रॅक, सोफ्याचा कॉर्नर, कारच्या सीट आहेत, कम्प्युटर कीबोर्ड आहेत, सगळा कचरा आतमध्ये ओढून घेणार. याच्याबरोबर तुम्हाला ब्रश येतो. ब्रश पुढे लावला तर आपल्या खिडकीला मच्छरची जाळी असते, ती साफ करा, सोफा साफ करा, कारच्या सीट आहेत, कम्प्युटर कीबोर्ड. कचरा बाहेर काढायचा झाला, ओपन केलं, फिल्टरला बाहेर काढलं, कचरा बाहेर टाकून द्या. आता याला धुवायचं झालं, साबणाच्या पाण्यामध्ये टाका, क्लीन होऊन जातं. काही वेळेला काय होतं, कचरा असा फटीमध्ये राहून जातो, आपल्याला फुंकर मारून उडवावं लागतं.
ओके.
ब्लोअर मिळतो, ब्लोअरला असा मागे लावलं की कचरा ब्लो करायचा झाला, असा ब्लो करता येतो. म्हणजे व्हॅक्युम क्लीनर पण आहे आणि ब्लोअर पण आहे. होम आणि कार मिनी आहे, पोर्टेबल आहे.
अच्छा. आणि काय रेंज आहे ह्याची?
हे पाचशे रुपये मॅडम. हे घेतलं पाचशे रुपयाचं आहे, हे आठशे रुपयाचं आहे.
पाचशे रुपयाला. अच्छा, वेगवेगळे आहेत का?
हे एक तास, हो, वेगवेगळे क्वालिटी जशी घ्याल त्याप्रमाणे आहे. हे एक तास चार्ज केलं चोवीस तास चालतं, हे एक तास चार्ज केलं सोळा सहा तास चालतं मॅडम.
अच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्याकडे?
माझ्याकडे सगळे मालवणी प्रोडक्ट आहेत आपले. हा मालवणी मसाला आहे, हा दोनशे रुपये पाव किलो आहे, आठशे रुपये किलो.
अच्छा.
याच्यामध्ये कढी आहे, याच्यामध्ये तिरफळ, तिखट, हळद, धणे घातलेले आहे, म्हणजे मासे बाजूने म्हणून आपण तिरफळ घालतो. हा गरम मसाला आहे, दोनशे पन्नास रुपये पाव किलो. हा काळा मसाला आहे, दोनशे रुपये पाव किलो.
सेलम हळद आहे, जेवणात वापरायची, देवाला व्हायचं आणि दुधातून प्यायचं. ही काश्मीरी मिरची पूड आहे, दोनशे पन्नास रुपये पाव. गोडा मसाला आहे दोनशे रुपये पाव किलो आणि आगरी मसाला आहे दोनशे रुपये पाव किलो. ही पिठं आहेत सगळी. हे कुळीत पीठ आहे, थालीपीठ आहे. याच्यामध्ये तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू, धने, जिरे, मूग, मटकी, मेथी सगळं घालतो. वड्याचे पीठ आहे, फक्त कोमट पाण्यामध्ये भिजवा. याच्यात सुद्धा मीठ वगैरे सगळं घातले, हळद आहे.
अच्छा.
कोमट पाण्यामध्ये भिजवून गोळा पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवा. हे आंबोळी आहे, हे रात्री भिजवायचं, सकाळी करायचं, भिजवायचं. हे घावणे आहे, हा धुतलेला आपला गावठी गावचा तांदूळ असतो.
अच्छा.
हे पण हे लगेच होणार साध्या पाण्यामध्ये. तर ताक मसाला आहे, चहाचा मसाला आहे, दोन कपास एक चिमूटभर चहाचा मसाला घालायचा.
ओके.
आपला कोकणचा सगळा मेवा आहे. हे कोहळ्याचे सांडगे साठ रुपये.
हे कसे आहेत पॅकेट?
हे साठ, साठ, ऐंशी आणि पन्नास.
साठ रुपये.
ते पन्नास रुपये.
ताकातले आहेत का? ताकातले आहेत का?
ताकातल्या सांडगी मिरची सुद्धा आहे.
ओके.
आंबा पोळी सरबत आहे.
आंबा प्रकारचे सरबत आहेत.
आपलं हे प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन पण मिळतं. हा आपला नंबर आहे eight five nine one eight two one zero four eight. या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आमचा मेसेज येईल आणि प्राइस सकट लिस्ट सुद्धा येईल तुम्हाला.
ये कलमकारी है, आंध्र प्रदेश का है।
अच्छा. ओके. सब शॉर्ट कुर्तीज है क्या?
ये शॉर्ट कुर्ती है, सेवन फिफ्टी की रेंज में आएगी। Long, हाँ, Long kurti eight fifty की रेंज में।
Seven fifty. Okay. Kalamkari print.
Kalamkari है पूरा, ऑलरेडी कॉटन है, कलमकारी प्योर कॉटन
अच्छा, प्युअर कॉटन मध्ये येणार आहे. प्रि कलमकारी प्रिंट आहे.
है।
अच्छा, कैसा आहे?
ये दो हज़ार की रेंज में है।
दोन हजारला आहेत कलमकारी प्रिंट मधल्या प्युअर कॉटन मधल्या साड्या.
हम्म, हम्म।
उन्हाळ्यासाठी तुम्हाला अशा कॉटनच्या साड्या हव्या असतील.
ये सिल्क में है, ये फोर थाउजेंड फाइव हंड्रेड का।
सिल्क मध्ये आहे.
हाँ, ये फोर थाउजेंड फाइव हंड्रेड का है।
अच्छा, साड्यांमध्ये पण खूप सारी व्हेरायटी आहे, बघू शकतात.
हम्म, सिल्क में। हम्म, वन पीस भी है, one piece, palazzo, jacket, sari. Nine eight six seven one five six five three one.
Thank you.
Tripura का है।
अच्छा, साड़ी है.
हैंडलूम, हाँ, साड़ी, हैंडलूम साड़ी है, ड्रेस मटेरियल है, हैंड पेंटिंग का है।
अच्छा, कैसे है साड़ी?
साड़ी हज़ार रुपये से स्टार्टिंग है।
ये हैंडलूम का है सब क्या?
ये हैंडलूम का है, ये हैंड पेंटिंग का है।
अच्छा, दिखाइए.
ये हैंड पेंटिंग का पंद्रह सौ का है, डिस्काउंट देके आपको बारह सौ आएगा।
अच्छा, हँड पेंटेड साड्या आहेत, बघू शकतात. पंधराशे आहे, डिस्काउंट देऊन बाराशे.
बारह सौ,
डिस्काउंट मध्ये बाराशेला मिळेल. खूप सुंदर असं आहे आणि प्युअर कॉटन कपडा कपडा येणार आहे त्यांचा.
प्योर कॉटन का है।
हँड पेंटेड साड्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, अशी छान छान अशी वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला मिळतील.
ये आएगा सिल्क में, ये असम सिल्क बोला जाता है इसको।
अच्छा, Assam silk.
Two thousand two hundred का है, डिस्काउंट दे के एटीन हंड्रेड का आ जाएगा।
अच्छा, आणि खूप छान आहे, पूर्ण असं हँडवर्क आहे ना हे?
Hand work, hand work,
handwork पूर्ण केलेलं आहे साडीला, बघू शकता. खूप वर्क मध्ये साड्या आहेत. पंधराशे रुपये प्राइस आहे आणि डिस्काउंट देऊन बाराशे ला मिळतील. खूप छान असं काथा वर्क, पूर्ण पुरा साडी में काथा वर्क आहे ना, पूर्ण साडीला असं काथा वर्क केलेलं आहे, बघू शकता.
हाँ पूरा सर।
अच्छा, हा पदर आहे, बघू शकता, छान आहे.
ये आएगा with बॉडी, विद ब्लाउज पीस आएगा साथ में.
विथ ब्लाऊज पीस येणार आहे.
हमारा number eight four two four eight four two four five six.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव राम ओटकर, माझं कंपनी नाव आशा लेदर वर्क आणि माझे टोटल लेदरचे हे मॅन्युफॅक्चर स्वतःच आहे. आपल्या आता लेदरचे प्रकार, आपल्या हा हे झाला शेप लेदर आणि हा झाला बफी लेदर. आपल्याकडे तीस रुपये स्टार्टिंग चालू आहे. तीस रुपयेवाला प्युअर लेदर आहे, पन्नास रुपयेवाला आहे, प्लस ऐंशी रुपयेवाला आहे, एकशे तीस रुपयेवाला आहे आणि एकशे ऐंशी रुपयेवाला आहे. हे झाले आपले शेप लेदरमध्ये.
अच्छा,
आता लेडीज वॉलेटमध्ये आपण घेतो तीनशे पन्नास रुपये, प्लस हे पाचशे रुपये, हे हे सातशे रुपये, हा सातशे पन्नास रुपये आणि हा सिलिंग घेतला तर आपल्याला हे एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. ओके.
आता आपण जेंट्स वॉलेटमध्ये जर घ्यायला गेलात ना, स्टार्टिंगला आपलं एकशे सत्तर रुपये प्लस दोनशे रुपये प्लस तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये प्लस हे पाचशे रुपये, हे साडेपाचशे रुपये आणि हे सहाशे रुपये एवढं.
अच्छा,
आता व्हिजिटिंग कार्ड होल्डरमध्ये गेलात ना आपण सत्तर रुपयापासून ते दोनशे रुपये आपल्याला असे आले का बघ.
अच्छा,
लेडीज बेल्ट तीनशे पन्नास रुपये, जेंट्स बेल्ट आपल्याला चारशे आणि सहाशे रुपये बेल्ट झाला. आता हे लेडीज सिलिंग बॅगामध्ये हा नॅचरल बफेल आपला रे रेग्युलर पॅटर्न मोरपंखी हा दोन हजार रुपये. ह्याच्यामध्ये नऊ कलर आहेत, असा बी होतो आणि लॉंग बेल्ट बी. प्लस आता आपल्याकडे हे एक नवीन एक पॅटर्न आलेला आहे, हा आपल्या बावीसशे रुपये, असा बी आहे आणि लॉंग पॅटर्न बी आहे. प्लस हे आपल्याकडं हे असे समोसा पॅटर्न आपलं हे जम्बो हा पंचवीसशे रुपये, लॅपटॉप बॅग तीन हजार रुपये, कटपला बावीसशे रुपये, प्लस ऑफिस बॅग घेतले तर आपल्याला दोन हजार, तेवीसशे, सत्तावीसशे, तीन हजार तीनशे रुपये प्युअर लेदरमध्ये.
अच्छा,
जर आता आपण जर शेप लेदरमध्ये बघायला गेलात ना तर नऊशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, चौदाशे रुपये. सिलिंगमध्ये जर घ्यायला गेलं ना चारशे पन्नास, दोनशे पन्नास, सातशे आणि आठशे रुपये. आणि असे घेतले तर आपल्याला हे आठशे रुपयाला येईल.
अच्छा,
आता नॅचरल सिलिंग बॅगमध्ये घेतले तर तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये आणि हे साडे पंधराशे रुपये असे आहेत.
ओके.
आता आपण जर हे ट्रॉली बॅग प्युअर लेदरमध्ये हा येणार चार हजार दोनशे रुपयाला आणि विदाऊट ट्रॉलीवाले आपल्याला तीन हजार रुपयेवाले,
ही तीन हजार मध्ये.
तीन हजार रुपये. कलर प्रत्येक पीसमध्ये भेटणार.
ओके.
अजून काय दाखवा आता? बस झालं.
हे झालं ना?
हां, हे हेकडचे आपल्याला बॅग आपल्याला हे अठराशे रुपयेवाले, प्लस हे डबल बॅग आहे. हे बी हे बी एकोणीसशे रुपयाचे आहे.
अच्छा.
हा तेराशे रुपये. हा, हे सर्व अलग अलग प्रकारमध्ये आणि प्रत्येकामध्ये आपल्याला कलर भेटेल आपल्याला.
आपलं ऑनलाईन वगैरे आहे का?
आणि ऑनलाईन जर तुम्ही कॉल केला तर आपल्याकडे ऑनलाईन आपल्याकडे भेटेल.
अच्छा.
Nine three two four double one six five seven four.
Okay.
माझ्याकडे सगळे कॉटन आहेत, ऑर्गन्झा पैठणी आहे, बनारसी सिल्क आहे, पटोला आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, डिजिटलमध्ये आहे, कांजीवरम आहे, कलमकारी आहे.
अच्छा.
ऑर्गन मदुराई कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये.
अच्छा, हे काय रेंजमध्ये आहे मदुराई कॉटन?
सगळे वेगवेगळ्या प्राइस आहेत, बाराशे पन्नास पासून स्टार्ट आहे.
अच्छा.
असे पूर्ण भरलेले आहे ना, विविंग काम आहे.
अच्छा, पूर्ण भरलेले आहे का?
पूर्ण विविंगचं भरलेलं काम येणार असं पूर्ण.
ओके, सुंदर आहे, बघू शकतात. ही मदुराई.
असा पूर्ण सिल्कचा आहे ना दुपट्टा पूर्ण भरलेला आहे.
अच्छा, party wear collection.
Party wear collection आहे, ते एक हजार पन्नासला ऑफरमध्ये आहे. त्याच्यानं एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
आणि हे जे आहे कॉटनचे आठशे पन्नासचं एक आहे, दीड हजाराचे दोन आहेत. प्युअर कॉटन येणार.
प्युअर कॉटन आहे.
हो, कपडा एकदम छान आहे. हम्म. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन कलर आहेत असे
अच्छा.
वेगळे.
नमस्कार.
नमस्कार, आपण आला आहात स्मितहास्य भव्य ग्राहक पेठ अ, डिसिल्वा येथे आणि तुम्ही बघू शकता हा आमचा पहिलाच स्टॉल आहे. आमच्या स्टॉलचं नाव आहे टकले बंधू घरगुती पदार्थांचे व्यापारी. तुम्ही बघू शकता आमच्याकडे टोटल पंचवीस प्रकारचे मसाले आहेत. नाचणी घावणे पीठ आहे. नाचणी भिजवून त्याला मोड आणलेत आणि जिरं टाकून द्यायला आहे, त्यामुळे घावणे छान उकलतात आणि जिऱ्यामुळे छान चव येते. हे इन्स्टंट आहे. एका वाटीला तीन वाटी पाणी असं याचं प्रमाण आहे. आता उन्हाळ्यात तुम्ही याचा आंबील करा, घावणे करा, डोसे करा, आप्पे करा, सगळ्यांना यूज होतं.
ओके.
आंबील करायला तुम्हाला हे नाचणीचं पीठ उकळून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर ताक टाकून थोडी कोथिंबीर आणि मिरची टाकून तुम्ही आंबील करू शकता.
ओके.
हे थालीपीठाची भाजणी आहे. याच्यात सत्तावीस घटक आहेत. पाच धान्य, पाच कडधान्य, डाळी, धना, जिरा, ओवा, सौंफ. हे अ, याच्यात सत्तावीस घटक आम्ही वापरतो. त्यानंतर लोणची आहेत. आंबा लोणचं, लिंबू लोणचं, मिरची मिक्स, लाकडी घाण्याचं तेल आहे. हे हे जेवणासाठी वापरू शकता, मॉइश्चरायझर म्हणून, माउथ पुलिंगला. सो ही छोटी पौष्टिक लाडू आहे. हा कॅल्शियम लाडू आहे. याच्यात अश्वगंधा, शतावरी, नाचणी, शिंगाडा, डिंक, गूळ, साजूक तूप हे घटक आहेत. गुळातला आहे, साजूक तुपातला लाडू आहे. हा हाडांसाठी, गुडघेदुखी, सांधेदुखीसाठी चांगला उपाय. ओट्स मखानाचा लाडू आहे. ओट्स, मखाना, डिंक, गूळ, साजूक तूप. प्रोटीन लाडू आहे. मेथी लाडू आहे, नाचणीचा लाडू आहे, बेसन लाडू आहे, भाजणीची चकली आहे आणि मुगाची शेव आहे. असे टोटल आम्हाला होम डिलिव्हरी पण आमच्याकडून अवेलेबल असते. अ, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven four double zero one eight four five two five. या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. फ्री होम डिलिव्हरी आहे तुम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
वंश गार्डन म्हणून आपण आलो आहोत फोल्डिंग चटाई घेऊन तुमच्यासाठी. या गवताच्या चटाई आहेत, वॉशेबल आहेत, पूर्ण फोल्डिंग करता येतं.
अच्छा.
त्याच्यावरती पाठ, मान, कंबर वगैरे दुखत नाही, थंड राहतं तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
पूर्वी जसं आपण शेणाच्या जमिनीवरती झोपायचो तसं इथे याच्यावरती झोपल्यासारखं वाटतं तुम्हाला. याच्यातून पाठीला, कमरेला वगैरे काही त्रास होत नाही तुम्हाला. छोटासा फोल्ड करून कुठेही प्रवासामध्ये घेऊन जाता येतं तुम्हाला याच्यामध्ये.
ओके.
घरी वापरा, घरी वापरा, पिकनिकला वापर करू शकता, ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही घेऊन जाऊ शकता. हा छोटासा फोल्ड करता येतो.
अच्छा.
ही तीन बाय सहाची येते तुम्हाला.
इझी टू कॅरी आपण करू शकतो.
हो हो, चार बाय सहा याची साईज आहे. ही अठराशे रुपयाला येते.
अच्छा. ही अठराशेला आहे.
याच्या हां याच्यापेक्षा मोठी घेतली आपण तर ह्या साईज येतात तुम्हाला. ही अठ्ठावीसशे रुपयाला ना, ही अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशेला. ओके.
ही साडेसहा बाय साडेपाच फूट येते तुम्हाला.
अच्छा.
आणि त्याच्यापेक्षा ही मोठी आहे. ही ट्रिपल बेडची आहे, ही डबल बेडची आहे. ही तुम्हाला साडेसहा बाय सहाची येणार तुम्हाला.
ओके.
अशा वेगवेगळ्या तुम्हाला आसन आहे, तुम्हाला डायनिंग सेट आहे तुम्हाला. Eight six five two eight four six three eight three.
Okay, thank you.